नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेचा आजचा खूपच मस्त आणि सुंदर असा रिव्ह्यू आहे. नक्कीच तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण खूप म्हणजे खूपच मस्त रिव्ह्यू आजचा आहे. कारण सायलीची तर एवढी आज मज्जा येणार आहे ना की खूपच. कारण पाडव्यानिमित्त आता सुभेदार घरामध्ये पाडव्याची तयारी चालू असते, सर्वजण कामामध्ये व्यस्त असतात. आपली अस्मिता मात्र ऑनलाईन शॉपिंग करत असते. तर तिला प्रताप बोलतात की अगं अस्मिता, काहीतरी मदत करू लाग ना तू सुद्धा. त्यावर अस्मिता बोलते, बाबा सर्वजण मदत करतायतच ना, आणि मी ऑनलाईन शॉपिंग करते, मग हे पण एक कामच आहे ना. असं बोलून आता खूप हास्याचं म्हणजे आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये म्हणजे सुभेदार कुटुंबामध्ये असतं. सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. तोच आता पाडव्याची तयारी झालेली असते. आता कल्पना बोलते सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत, तर सायली तू तुझ्या रूममध्ये जा आणि मस्तपैकी साडी घालून तू तयार हो. सायली रूममध्ये जाते, साडी घालते आणि एवढी सुंदर आणि क्यूट अशी आपली सायली दिसत असते. अर्जुनसुद्धा आता कुर्ता विरता घालून मस्त टापटीप होऊन खाली आलेला असतो. आता सायलीसुद्धा आलेली असते. तेवढ्या सायलीला पाहून कल्पना बोलते, खूपच क्यूट आणि सुंदर दिसतेस तू. आता सर्वजण सायलीचं कौतुक करू लागतात. सर्व झाल्यानंतर गुढी उभारण्यासाठी अर्जुन पुढे जातो. अर्जुन आणि सायलीच्या हातानेच गुढी उभारायची असते. अर्जुन गुढी उभारत असतो, तेवढ्यातच आता गुढी खाली पडणार असते. पडणार तेवढ्यात सायली आणि अर्जुन दोघेही गुढी सावरत असतात आणि गुढी सावरून दोघेही नंतर व्यवस्थित अशी बांधतात. ज्यावेळेस गुढी सावरतात त्यावेळेस सायलीचा हात अर्जुनच्या हातावरती जातो आणि अर्जुन बघतच राहतो. इथे सुद्धा थोडासा प्रेमाचा रोमॅन्टिक तिथे त्यांचा दाखवलेला आहे, अगदी 1 ते 2 मिनिटाचा किंवा काही सेकंदाचा म्हणता येईल. आणि हे सर्व झाल्यानंतर आता लगेच कल्पना बोलते की खरंच जिथे पण असं काही विघ्न किंवा संकट येणार असेल ना, आणि त्या संकटाला जर सायली अर्जुन दोघेही एकत्र असतील आणि सायली अर्जुनचा हात एकत्र असेल तर नक्कीच ते संकट दूर होतं. हे आत्ता पण पाहिलं ना आपण, गुढी पडणार होते आणि तीच दोघांनी मिळून सावरली. असेच प्रत्येक संकटावर हे दोघे एकमेक म्हणजे दोघे मिळून मात करत असतात असं कल्पना बोलते. ह्यांचं आता हे बोलणं इथे चालू असतं. सर्व गोष्टी झाल्यानंतर आता घरी सर्वजण घराच्या आतमध्ये वापस जाणार, तेवढ्यातच अर्जुन बोलतो, तू एवढी काय घाई करतात वापस जायची, थांबा ना, माझा एक क्लायंट येणार आहे. आणि क्लायंट येणार असं म्हणून आता तो उभा राहतो. सर्वजण नक्की कोण क्लायंट आहे हे पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असतात आणि दारामध्ये उभे असतात. तेवढ्यात सायलीसुद्धा बोलते की आता अशी कोणती क्लायंट असेल अर्जुन सरांची, जे अर्जुन सर त्या क्लायंटसाठी एवढं म्हणजे सजून धजून किंवा घरामध्ये खाण्यासाठी एवढ्या काही गोष्टी केलेल्या आहेत, नक्की कोण आहे एवढी त्यांची आवडती क्लायंट. आणि असंच मित्रांनो आजच्या मालिकेमध्ये एवढं काही विशेष दाखवलेलं नाही, कारण सर्व मालिका जी आहे ती थोडीशी म्हणजे अशीच हसण्यावारी किंवा त्यांच्या घरातील रोमॅन्टिक सीन असतील, आनंद असेल याच गोष्टीमध्ये गेलेले आहे. कारण पाडव्यानिमित्त सर्वांनी मिळून केलेली पूजा याच्यामध्येच भरपूर सारा वेळ गेलेला आहे. त्याच्यामुळे मालिका एवढी काही जास्त पुढे गेलेली नाही आणि मालिकेमध्ये एवढे जास्त सीनसुद्धा घडलेले नाहीत.
एकच सीन घडलेला आहे, तो म्हणजे आता अर्जुनचा क्लायंट, जो आता क्लायंट आलेली असते आणि अर्जुन मन्या असं बोलून जोरात धावत धावत जातो आणि त्याच्या त्या मन्याला घट्ट मिठी मारतो. आणि हे पाहून इकडे सायलीच्या तर तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. सायलीला खूप राग आलेला असतो, मात्र घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर तर खूप हास्य असतो, खूप आनंद असतो. कारण जो मन्या असतो तो सायलीची कॉलेज फ्रेंड असते आणि दोघे एकदम छान मित्र असतात. आणि जो मन्या आहे तो त्यांच्या घरामध्ये ऑलरेडी अगोदरसुद्धा येऊन गेलेला असतो. घरातील सर्वजण त्या मन्याच्या ओळखीचे असतात, सर्वजण खूप गप्पा मारत असतात. आणि आता मन्याला घट्ट मिठी मारलेली पाहून तर सायलीला खूप राग आलेला असतो. तर या सर्व गोष्टी झाल्यानंतर ना आता अर्जुन मन्याला घेऊन रूममध्ये जातो. सायली बिचारी बाहेरच उभा राहिलेली असते याच गोष्टीचा विचार करत की या मन्याच्या एवढ्या क्लोज का जात आहेत सर म्हणून. तर तेवढ्यातच आता सायलीसमोरच अस्मिता बोलते, किती हॉट दिसते ना गं ही मन्या, अगोदरच्यापेक्षा आता जास्त स्टायलिश राहायला लागलेली ना, असं बोलून आता सर्वजण घरात जातात. सायली बिचारी बाहेर उभं असते. तेवढ्यातच तिथे विमल येते आणि विमल बोलते की सायली तर तुम्ही बाहेर का उभा आहेत, चला ना आतमध्ये, असं बोलून आता सायलीला ती आतमध्ये घेऊन जाते. सर्वजण आता आतमध्ये सुद्धा बसून आनंदाच्या गोड गोड गप्पा मारत असतात. मन्या मात्र अर्जुनच्या शेजारी बसलेला असतो आणि हा मन्या अर्जुनच्या शेजारी बसलेला पाहून सायलीला अजिबात आवडत नसतो. सायली मनातली मनात चुटपुटत असते, पुटपुटत असते, सतत काही ना काही वाईट साईड बोलत असते. म्हणजे वाईट बोलत नसते, सायलीला वाईट बोलताच येत नाही. अगदी सायली खरंच खूप क्यूट दाखवलेली आहे, परंतु सायलीला खूप राग येत असतो आणि अशाच काही गोष्टी घडत असतात. तेवढ्यातच आता अर्जुन बोलतो की आपण एक काम करूयात, लंच म्हणजे जेवण वगैरे नंतर करूयात, चला आपण आपल्या बेडरूममध्ये जाऊयात, चल माझ्या बेडरूममध्ये, असं बोलून आता तो बेडरूममध्ये जातो आणि सायलीला सांगतो की ब्लॅक टी, आज मी ब्लॅक टी पिणार, तू ब्लॅक टीच घेऊन ये. आता सायलीला तर खूप राग येतो, कारण रोज तर त्यांना दूध टाकून टी पाहिजे असते आणि आज ब्लॅक टी म्हणून आता सायली इथे सुद्धा थोडीशी चिडचिड करत असते. आता ब्लॅक टी बनवते आणि ती रूममध्ये घेऊन जाते. तर रूममध्ये या दोघांच्या चांगल्याच गप्पा हातात हात धरून चाललेल्या असतात. तो सायलीला खूप राग येतो आणि सायली आता ती ब्लॅक टी रागाने तिच्या अंगावर म्हणजे मन्याच्या अंगावर टाकते आणि मन्याच्या अंगावर टाकल्यानंतर मन्या ई ओ करून उभा राहतो आणि सायली सॉरी सॉरी बोलते आणि सायलीला तर राग आलेलाच असतो. असा काहीसा आजचा भाग दाखवलेला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये तर असा सीन म्हणजे जबरदस्त सीन पाहायला भेटणार आहे. तो म्हणजे चक्क सायलीला आता तिच्या डोळ्यासमोर त्या मन्याचं आणि अर्जुनचं लग्न दिसत असतं आणि तिला खूप राग येत असतो, बिचारी खूप रडत असते. आणि त्यातच आता मन्या बोलत असतो की तुला तर खूप हॉट मुली आवडत होत्या माझ्यासारख्या, मग तू माझ्यासारख्याच हॉट मुलीवर सोबत लग्न करायचं ना, अशी काहीशी गोष्ट आता ती मन्या बोलत असते. आणि आपल्या सायलीला या सर्व गोष्टी ऐकून आता खूप म्हणजे वाईट वाटत असतं. तर बघूया आता हो मन्या नक्की सायली अर्जुनच्या नात्यामध्ये कोणतं वळण घेऊन येणार आहे किंवा कोणतं वादळ घेऊन येणार आहे किंवा सायली अर्जुनचं नातं आता कोणती स्टेप पार करणार आहे. चला बघूया. बघण्यासाठी नक्कीच चॅनलला कनेक्ट राहा. आजचा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींना टेक केअर, काळजी घ्या. Bye bye.